उन्हाळ्यात जर तुम्हाला काही थंड प्यावेसे वाटत असेल ना, तर तुम्ही असा बदाम शेक बनवून पिऊ शकता. कोल्ड आणि हेल्दी ड्रिंक्स खूप रिफ्रेशिंग असतात. बदाम हे कॅल्शियम आणि इतर आवश्यक पोषक तत्वांचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे हाडे मजबूत होतात. याशिवाय त्यात omega three fatty acid, vitamin E, protein, copper, fibre आणि झिंक भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये असा बदाम शेक करून त्याचा आस्वाद घ्या. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. बदाम शेकसाठी आपल्याला लागणार आहेत वीस ते बावीस बदाम. तर हे बदाम मी गरम पाण्यामध्ये दोन तासासाठी भिजत घातलेले होते, तर तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा घालू शकता. आणि असे चांगले भिजले ना की याची सालं पण पटकन निघतात. तर या बदामाच्या सगळ्या साली मी आता काढून घेतलेल्या आहेत आणि एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला मी ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे दूध घालायचं आहे आणि चांगली अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याची घट्टसर आणि एक बारीक पेस्ट तयार झाली पाहिजे. बदाम शेकचा मेन बेस रेडी आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे कस्टर्ड पावडर. तर ही इथे मी व्हॅनिला फ्लेवरची घेतलेली आहे. त्रेचाळीस रुपयाची प्राईज आहे आणि ही कस्टर्ड पावडर तुम्हाला पॅकेटमध्ये, पाऊचमध्ये सुद्धा मिळून जाईल. अगदी दहा ते वीस रुपयांपासून सुरू होते. आता एका बोलमध्ये मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेऊन त्यामध्ये पाव कप दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता, कच्चं घ्या किंवा शिजवलेलं घ्या. ही पावडर दुधाबरोबर चांगली मिक्स करून घ्यायची, यामध्ये गुठळ्या राहता कामा नयेत. हा सेकंड बेस तयार झालेला आहे. तर चला मग आता आपण बदाम शेकची पुढची तयारी करूयात. तर इथे मी एका पॅनमध्ये अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही बदाम शेक बनवण्यासाठी म्हशीचा दुधाचा वापरसुद्धा करू शकता, त्यामुळे बदाम शेकला एक चांगला घट्टपणा येईल. दूध गरम होत आलं की यामध्ये आवडीनुसार साखर घालूयात. पाच चमचे मी इथे अर्धा लिटरसाठी साखर वापरलेली आहे. आणि मग एकदा साखर विरघळली ना की यामध्ये जी आपण बदामची पेस्ट बनवून ठेवलेली होती ती घातली आहे. आता लो फ्लेमवरती आपल्याला हे एक सतत हलवत राहायचं आहे आणि दहा ते बारा मिनटं ही बदामाची पेस्ट दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. बारा मिनिटानंतर ऑलमोस्ट बदाम शेक व्हायलाच आलेला आहे, पण त्यामध्ये आता आपल्याला इथे एक फ्लेवर द्यायचा आहे, तो म्हणजे वेलची पूडचा. तर पाव चमचा किंवा अर्धा चमचा वेलची पूड घाला, मिक्स करून घ्या दुधाबरोबर आणि मग यामध्ये कस्टर्ड पावडरची ही पेस्ट म्हणजे बॅटर घालूया. कस्टर्ड पावडरमध्ये कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे हे तळाशी जमते, त्यामुळे दुधामध्ये घालायच्या आधी एकदा छानपैकी मिक्स करून घ्या. मिश्रण घातल्यानंतर दुधाला छान असा पिवळसर कलर येतो आणि मग आपल्याला हे दोन तीन मिनटं दूध शिजवून घ्यायचं आहे.
आणि मग हळूहळू दुधाला घट्टपणा यायला लागतो. दूध थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होत जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला बदाम शेक जेवढा घट्ट पाहिजे त्यानुसार घट्ट करून घ्या. आणि मग गॅस बंद करून हे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरती आणायचं आहे. वरती साय जमा होते, तर परत एकदा आपण हे मिक्स करू आणि मी आता हे एका भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर बदाम शेक रेडी आहे. पण हा बदाम शेक थंडगार सर्व केला तर आणखीन मजा येते, त्यामुळे चार ते पाच तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. किंवा तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा हा शेक फ्रीजमध्ये गार करून घेऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी सर्व करा. तर बघा, थंड झाल्यानंतर घट्ट असा झालेला आहे आणि याचे फ्लेवर्स इतके मस्त लागतात ना. आणखीन आपल्याला यामध्ये काही ॲड करायचे आहे ते म्हणजे तुमच्याकडे जर केशर असेल तर ते घाला, बारीक चॉप केलेले ड्रायफ्रूट्स घाला, त्यामध्ये पिस्ता, काजू आणि बदामचा वापर करा. बाहेर ठेवल्यावरती तर अशा ग्लासेसमधून मिळते, त्यामुळे मी इथे या ग्लासमध्ये सर्व करून दाखवते. यामध्ये पण तुम्ही ड्रायफ्रूट्सनी डेकोरेट करू शकता. तसेच एक ॲडिशनल म्हणून तुम्ही याबरोबर व्हॅनिला किंवा मँगो आईस्क्रीम सर्व करा. खूप म्हणजे खूप छान लागते. उन्हाळ्यात थंड पिण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि बदामाचे तुम्हाला मी खूप सारे फायदेसुद्धा सांगितलेले आहेत. पाहुणे वगैरे आले असतील ना तर तुम्ही त्यांना असा बदाम शेक नक्की सर्व करा. आणि आता लगेचच करून बघा, सगळ्यांनाच खूप आवडेल. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक थम्सअप द्यायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Till then take care.